प्रसन्नता लादली आणखी.
म्हणून येणे प्रसादवले.
तर आलोय आता पाईपलाईनच्या इथं थांबलोय. थोड्याच अंतरावरती कंपनी आहे. अरे एक सकाळी हो पलटी वरी झाली.
शायला.
चल येतो का? चल चल. गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आम्ही मी चाललोय कामाला आणि आज आहे Hanuman Jayanti. तर आज जाऊ पहिले मंदिरामध्ये, मंदिरातून मग कामाला निघूया. पहिले घेऊ हर्षदला घेतो, मग हर्षदच्या घरून डायरेक्ट मंदिरात. चला जाऊ आता डायरेक्ट मंदिरामध्ये. इकडे पूजा चालू आहे मम्मीची. आजचा वातावरण एकदम कडक झालाय, एक नंबर वातावरण दिसतं आज. तर चला टाइम झालाय कामाला झाला तर निघू. मग Hanuman Jayanti, चल मंदिरात जाऊन येऊ. गाडी घे पहिले, बॅग घे, मग डायरेक्ट निघू.
आम्ही ना आंब्याचा पाला आंब्याचा पाला किती टाइम लागणार आहे.
किंबहुना तुझ काही उरेची ना, तरी सर्व कर्मे अर्पुणे तुआ सर्वदा मज अर्पिले.
तरी सर्व कर्मे वा सर्वदा मजारपी तेने प्रसन्नता लादली आणखी.
म्हणून येणे प्रसादवले.
येणे प्रसाद बळे.
गोचरू होय ते उपपत्तीचे उपाय विचार कहे. या ज्ञान तुझा फुले नाना परी उपदेशे. येणे अज्ञान जाग सांगी आले धर्माधर्मे. सर्वधर्म परित्याज्यं मामेकं शरणं व्रज. अहं त्वा सर्वपापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. आता जैसे कृपाते झाले एकाग्रते हे असो तैसे सैन्याते दुर्गसखा. तैसे स्वर्ग नरक सूचक अज्ञान झाले धर्माधीन. ते सांडोनी घ्यावे ज्ञाने हाती घेऊन ठेवू सांगी जैसा प्रकार काम त्यागे घराच्या स्वप्ने तैसा. नाना सांगे कवळे चंद्रेचे धुळे केवळे
मला पण पाय पडू दे.
वाले परिमुखाचे आगाधिच्या पाठी घेऊन मृगले धापे त्यागुणे कामाचा त्यागुणे त्यागुणे जैसा. तैसे धर्माधर्माचे सवाल भावी स्वप्न गेली आपण पे जैसे तैसा मी एक वाचून काही मग भिन्न भिन्न आन नाही.
मग भिन्ना भिन्न नाही.
स्वयंभूते तयाच्या ठाई अनन्य होय. तया फुलोनी भेदे विन माझे जाणे जो कपन. तयाचे नाव शरण मदयने गा. तैसे घटाचे विनाशे गगने गगन.
काय आज कोण नाही इथं धरायला.
आज इथं गर्दी होईल ना, सुट्ट्या लावल्या डायरेक्ट गाड्या यायला.
हम्म.
दोन हजार सतराच्या खालच्या सगळ्या गाड्या. छत्रपती शिवाजी महाराज.
यांची चौक काय आतमध्ये रूम आहे बघ, कडक एकदम.
आतमध्ये बघ फ्रेश आहे, कडक एकदम.
इथून कडक.
तर आपण आता कुरगाडी चौकामध्ये आलो. चौकातून आता पुढे जातो आणि आता ब्रिजवर आहेत. आणि इकडे आहे ना आपला अं, तिरंगा. तर आलोय आता पाईपलाईनच्या इथं थांबलोय. थोड्याच अंतरावरती कंपनी आहे. आता कंपनीतून सुटल्यानंतरच आता डायरेक्ट ब्लॉक चालू करू. चला तर भेटूया आता डायरेक्ट कंपनी सुटल्यावरच. चला तर झालेली आहे सुट्टी. हर्षद इकडे बॅग घेऊन रेडी. आता निघूया आपण घरी जायला. आजचा वातावरण एकदम क्लिअर दिसतो. आता गाडी आहे तर लॉक लावायचे, निघायचे आता. चला तर निघू आता डायरेक्ट. येईल का? हा
बाबा जाम ट्रॅफिक झालेले.
ट्रॉफिक आहे.
किती ट्रॉफिक आहे
मोस्ट ट्रॉफिक आहे. कपता कपणार नाही. ट्रॅफिक मध्ये सुटलो, आता सिग्नलला थांबला.
हेल्मेटमध्ये काय दिसत नाही, चोपडा काय दिसत नसेल तुम्हाला, पण तिकडे आता टायमिंग आलाय अकरा दहा नऊ.
काय दिसतंय?
आता ट्रॅफिक सुटणार आहे, तर आपण निघूया आता.
नऊ दहा सेकंदात सुटेल आता. अर्धी लोक आधीच चालली. काय लाज नाही, लज्जा नाही. आम्ही पण चाललो, आम्हाला पण काय लाज नाही.
तुम्हाला पण लाज नाही.
आता हिरवा झालेला आहे. काय झालंय?
टायर निघला डायरेक्ट एक्सल सकाळी हो, पलटी वरी झाली
शायला बेकार सीन.
डायरेक्ट एक्सल वायर निघलाय गाडीचा. <laughs>
इथं रस्ता आहे का तुम्ही
हा मग रस्ता ना मग काय आहे? चल येतो का? चल चल. लाईट गेले का?
लाईट आहे.
कुठं?
जोरात टाळ्या वाजवा जरा, जोरात टाळ्या.
थांब थांब, फटाकडा लावलाय.
माऊलींच्या सुमधुर आवाजात जे पसायदान बाहेर पडलं ते सौभाग्यवती अनिता अमोल कथोरे यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, जे आपल्या ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाल्या आणि सुंदर असं पसायदान आपल्या कानी पडलं. धन्यवाद.
मुद्दा येतो आता. एक काम करा, मी ग्रामस्थांपैकी तुम्ही.
या जेवायला मंडळी, इकडं चालू आहे टी व्ही. इकडे घेतलंय जेवण वाढायला. मी आता जेवण वाढायला घेतलंय तर परत आहे ना बसून घेतो मी, आणि मग थोड्याच वेळाने जेवण चालू होईल. जेवण झाल्यानंतर जेवण झाल्यानंतर काय नाही, तिकडे टी व्ही बघतोय. इकडे हर्षद बसलाय गेम खेळायला.
हो, गेमच खेळतो.
मग काय करतो?
काय नाही,
मगाशी काय करीत होता? तर मग आता मी जेवून घेतो. जेवून झाल्यानंतर आहे ना, अरे काय बार बार तेच तेच बोलतोय मी.
भांडी घासायला जातो बोल ना.
हा <laughs> काय
जेवण झाल्यानंतर भांडी घासायला जातो.
जेवण झाल्यानंतर भांडी घासायला जातो बोलते.
अच्छा.
मम्मीने जेवण वाढायला घेतलेलं आहे. तोपर्यंत व्हिडिओ इथंच संपवतो. आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा ब्लॉग इथं स्टॉप करतो.